डबल शतक झळकवणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण आहे? उत्तर आहे मिताली राज. भारतातील माणसांचे सरासरी आयुर्मान किती आहे? उत्तर आहे साठ वर्षे. आंतरराष्ट्रीय पर्यावरण संमेलन भारतात होणार आहे. द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यावर स्वाक्षरी करण्यात आली आहे. राजेंद्र चोल पहिल्या नौसैनिक मोहिमेच्या एक हजाराव्या वर्धापन दिनानिमित्त किती रुपयाचे नाणे प्रकाशित केले आहे? उत्तर आहे हजार रुपयाचे नाणे प्रकाशित केले आहे. तुर्कीने त्यांचे पहिले हायपरसोनिक बॅलिस्टिक मिसाईल अनावरण केले आहे. त्याचे नाव आहे टायफून. प्रधानमंत्री विकसित भा भारतीय रोजगार योजना P M V B R Y एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. आयुष्यमान आणि एन ए एन एच एम अंतर्गत किती महिलांची गर्भाशयाची कर्करोगाची तपासणी झाली आहे? एक कोटी. उत्तर आहे एक कोटी. लखनौ विद्यापीठाच्या सहकार्याने राष्ट्रीय परिसंवाद आयोजित करण्यात आला आहे. सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस अब्दुल कलाम यांची पुण्यतिथी दहावी होती. इकॉनॉमिक आउटलुक अहवाल दोन वेळा प्रसिद्ध होतो. भारतीय सैन्याने गंग गंगटोकमधील सरावात ए आय आणि पाळत ठेवण्याची तंत्रज्ञानाची चाचणी केली आहे. एस एस बीचे नवे महासंचालक संजय सिंग नियुक्त झाले आहेत. राजस्थानमधील मोनिका विश्वकर्मा या मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीस किताब जिंकलेले आहे. महाराष्ट्राच्या नवीन मुख्य सचिवपदी राजीव कुमार यांची नियुक्ती झाली आहे. अलीकडे भारताने यशस्वी केलेले अग्नी पाच हे कोणत्या प्रकारचे क्षेपणास्त्र आहे? Ballistic missile. जगातील पहिल्या रोबो स्पर्धा चौदा ते सतरा ऑगस्ट या दरम्यान कोणत्या देशात पार पडली? चिनी बीजिंग. उत्तर प्रदेशातील जलालाबाद शहराचे नाव बदलून परशुरामपूर करण्यात येणार आहे. ब्रँड फायनान्सच्या दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार जगातील सर्वात मौल्यवान फुटबॉल संघ रिअल माद्री माद्रिद असे उत्तर आहे. भारतीय लष्करातील माजी सैनिकांना त्यांचे पेन्शन मिळवणे सोपे व्हावे म्हणून संरक्षण मंत्रालयाने स्पर्श प्रणाली सुरुवात केली आहे. संध्या शांताराम ह्या व्ही शांतारामच्या पत्नी होत्या. त्या अभिनेत्री होत्या. नवी दिल्ली येथे उच्च शिक्षण परिषद आयोजित करण्यात आली होती. मालदीव आंतरराष्ट्रीय अणु अणुऊर्जा एजन्सीचा सदस्य बनला आहे. उत्तराखंड हे मदरसा बोर्ड रद्द करणारे पहिले राज्य ठरले आहे.
इंडसइंड बँकेचे एम डी व सी ई ओ म्हणून राजीव आनंद यांनी पदभार स्वीकारला आहे. पंतप्रधान मोदी अलीकडेच सेमिकॉन इंडिया दोन हजार पंचवीसचे उद्घाटन नवी दिल्ली येथे करत आहेत. दिल्ली आणि उत्तर प्रदेश येथे महर्षी वाल्मिकी जयंतीनिमित्त सुट्टी जाहीर करणारी राज्ये आहेत. John Clarke, Michel H Devoret, John M Martinis यांनी भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार मिळवला. टाटा समूहातील नोएल टाटा आणि एन चंद्रशेखरन यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा आणि निर्मला सीतारामन यांची भेट घेतली. जॉय अलुक्कास या ब्रँडची नवीन ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? सामंथा रुथ प्रभू. आठ ते नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी किंग युनायटेड किंगडमचे किअर स्टार्मर हे भारत दौऱ्यावर आहेत. भारताने आपली पहिली राष्ट्रीय संकटग्रस्त प्रजाती यादी, रेड लिस्ट, कुठे सादर केली? अबुधाबी येथे.